आपल्या गावात तमाशा आलाय.
बापरे, खरंच?
मग
मग एक काम करा ना,
इथं मला बायांचा वास येतो, त्या बी तमाशातल्या बायांचा असा उभट वास येतो.
बाई सांग वाशी ना. बापरे, कसा रे भाऊ? उभट का बर?
8-8 दिवस आंघोळी करत नाही.
हा.
हा बा आला पाय. <laughs> बाई आहे.
काय बोलताय?
बाई नमस्कार.
नमस्कार.
पाहिलं
हा.
आमच्याबद्दल भर देताय तुम्ही, है ना?
पाहिलं का?
काय नाही, आम्ही चार पायनी घोडी दिशी राहिली
बाई आहे बाई.
हा?
बाई ना, बाई ना ती.
अरे तमाशातली बाई आहे ना.
हा.
बाई नमस्कार.
नमस्कार.
आपला परिचय कोणाचा?
तमाशा मंडळ. ए टमाटावाली बाई, तमाशा मंडळ.
टमाट्यावाली? टमाटा नाही, तमाशा.
हा.
हा बाई, कोणाचा तमाशा आहे?
हा. कैलासवासी भीमराव बोरशान जाळेकर यांचे चिरंजीव रवी बोरशान जाळेकर ह्यांचा लोकनाट्य तमाशा मंडळ.
बस बस बस, आम्हाला जे पाहिजे तेच भेटलं आहे.
हो.
कारण आम्ही तुमच्याकडे का आलो बाई?
का?
1 2 3 4 आम्ही गावातले करते माणसं आहोत,
हा.
भाऊ, कार्यकर्ते म्हणलीस ते करते नाही, कार्यकर्ते करी करी कसा बी घ्या तरी करते.
कार्यकर्ते.
हा.
तर आम्ही कार्यकर्ते आहोत.
हा.
मग आम्ही तुमच्याकडे का आलो?
का?
चालू वर्षी आम्ही गावाचा तमाशा भरवलाय, त्याकरता तुमची यात्रा न्यायची.
बरोबर आहे, बरोबर. हा.
ओ काकाना, अरे चालू वरिसले आपले गावनी जत्रा भरायले, त्यासना तमाशा आलाय नाही का? त्यासना तमाशा मग आपला अख्खं गाव घालते नाही.
नाही, तमाशा न्यायचे का?
हा.
तर असं करा, आम्हाला तुमच्या कार्यक्रमाच्या अगोदर रूपरेषा दाखवा, ज्याला आपण हजेरी म्हणतो.
हा. असं होय. हा.
तर 1-2 गाणे म्हणून दाखवा. कार्यक्रम पसंत पडला की आपण ठरवून घेऊ. सुरुवात करा.
चालेल.
बदल ने किया है इशारा, घड़ी भर का एक इशारा. बदल ने किया है इशारा, घड़ी भर का एक इशारा. तमाशा ही बन जाएगा ये तमाशा, बदल जाएगा ये नजारा, अब बदल जाएगा ये नजारा. ओए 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 ओए.
इशारों पे हमको नचा लो, अगर चाहे बंदी बना लो, जी भर के हमको नचा लो. इशारों पे हमको नचा लो, अगर चाहे बंदी बना लो, जी भर के हमको नचा लो. तमाशा ही बन जाएगा ये तमाशा, मुकद्दर का है ये नजारा, मुकद्दर का है ये नजारा. ओए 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 ओए. गली गली में फिरता है, तू क्यों बन के बंजारा? आ मेरे दिल में बस जा, मेरे आशिक आवारा. मैं गली गली में फिरता है, तू क्यों बन के बंजारा? आ मेरे दिल में बस जा, मेरे आशिक आवारा. तेरा भी एक सोने का दिल है और सरदारी, मुझको अपने जान से प्यार है अपनी आजादी, मुझको अपने जान से प्यार है अपनी आजादी. ओए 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 ओए।